सुपारी काय लागायचं कोण झालं?
सुपारी लागते ना त्या ओवाळ्यात. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर कालच आणला आहे मामांनी आणि यांनी, तुम्ही दोघांनी आणला किराणा.
तर आज आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे धनत्रयोदशीचा. तर तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि किचन वगैरे सर्व क्लीन झाल्यानंतर आज आम्हाला बनवायचा होता चिवडा. तर व्हिडिओ खूप छान आणि इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ आपल्या शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा.
हे पाय निघत असतं थोडंफार. मला वाटलं ते नाही.
दोन प्रकारचे पुढे का एकच आहे?
एकच पुढं.
पण ते भडंग नाही का?
आहे तिकडे. तो बाजूला ठेवायचं असतं बरं फराळाच.
शेंगदाणे ते आणून देतो तुम्हाला.
आणि फराळाच बाजूला.
तर इकडे मी आपला जो चिवडा मसाला आहे, सुहाना चिवडा मसाला आणि शेंगदाणे आणि मका पोहे, तर हे मी आपल्या चिवड्यामध्ये टाकण्यासाठी आत्यांना नेऊन देत होते. तर आत्यांचा चालू होता छान असा खमंग सुवास सुटला होता किचनमध्ये. तर
तिकडं आत्या बनवत आहे आता चिवडा. शेंगदाणे तळून घेतले. शेंगदाणे चांगले तळलेले, पण ते मोबाईलमध्ये असे वेगळे दिसते बरं कलर. मिरच्या लई कमी झाल्या काय आत्या?
नाही.
आता तिकडं लसूण किती पुढेच करून राहिले सध्या?
दोन.
शेंगदाणा गरम करायचा मला थोडा. इकडं पहा, तुम्हाला सेम कलरच्या साड्या झाल्या हो दोन तीन.
मला तोच कलर आवडतो.
कढीपत्ता, कोथिंबीर आली का?
हा.
कोथिंबीर भरपूर टाका आता तेवढी फ्रीजमधली.
हे काय?
तिला थोडी झाली.
त्याचं
भरपूर कोथिंबीर आहे पण.
पण अजून एक थोडाफार लागणार म्हणजे.
सध्या एवढंच बाद झालं.
आणि इकडे चालू होतं मामाचं फराळ, कारण मामांना आणि यांना उपवास होता. आत्याला देखील प्रवेश होत होतं.
नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर काल आणला होता आमचा किराणा. तर आता मला तो काढून ठेवायचा, म्हणजे मी अजून काही चेक केला नव्हता. तर म्हटलं आता चला किराणा वगैरे चेक करून घेऊ, कारण की काल गेलो होतो आम्ही कपडे आणण्यासाठी, तर त्यामुळे झाला होता थोडासा उशीर. पिठी साखर पण देते मी, थांब. तर त्यातलं अर्ध सामान बिना चेक केल्याचं चाललं तिकडं, तर ते पण शॉर्ट आउट करून घेते मी अगोदर. हा.
ही पिठी आहे का?
हा, तीच आहे. नाही नाही, मैदा का बघू दे.
मैदा.
मैदा वेगळा असेल ना?
मैदा आहे. दाखव इकडं.
आणि हे
मैदा पॅकिंगचं नाही दिला का?
थांब. खाऊन पाय मग आजीला.
तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत कंटिन्यू करत राहा. चल वेदांती, कॅमेरा पकड.
आजीला मैदा खाऊन पाय.
ऐका ना, मला तुम्ही काय करा ती सांगा, मी चेक करते. हे पॅकेट बदलून आले त्यावेळेस?
ना किती आहेत ते? चार एक पाच एक.
बदलून आले सारखं वाटते मला. काय आहे? तर 1 किलो उडदाची डाळ आणली होती, 1 किलो मूग डाळ आणि हे मैदा. मैदा पॅकिंग सांगितलं होतं, पण सुट्टा आला वाटतं.
आणि हे धने सांगितले होते
साखर आहे ती पावडर, पावडर आहे ती.
250 ग्रॅम धने. हा तेच काढते मी. कलर आज त्या हळद टाकावं लागेल त्याला अजून.
ती मग हे साखर पावडर
पिठी साखर, हे शेंगदाणे किलो किती नेले तुम्ही? 1 किलो का?
1 किलो नेली. पावडर दे मला तुझे साखर पावडर.
काढते
ह्यात पाच आहे ना, पाच.
हे पोहे. सगळं सामान आहे थोडं बदलून वाटतं मला कॅरी बॅग इथे, म्हणजे स्वस्तिकच आहे.
हा, मग आता
वर्षाबद्दलच हे पण बदलत चाललं वाटतं आता.
हे संतूर साबणचं आहे ना?
आणि हे 2 किलो साबुदाणा सांगितला होता, 1 किलो सकाळी पडला.
ऐ, हे संतूर साबणचं आहे ना?
नाही, ही मोती साबण आहे. ही मोती साबण लागते ना आंघोळीला दिवाळीला.
कोणाच्या?
उठा उठा दिवाळी आली. तर हा जो किराणा आहे तो आम्ही आमच्या गावातूनच भरला, कारण की त्यांचं छान असं दुकान आहे होलसेल डेपोमधून.
इकडं आमची सोयाबीन भाजी, सोयाबीन चिल्ली भाजी, सोयाबीन चिल्ली भाजी, सोयाबीन चिल्ली भाजी आहे ना?
निघतं कदाचित मला नाही माहिती. सोयाबीन येते, मसाले ते दोन्ही आणि हे हिरा बेसन पीठ. तर आम्ही हेच बेसन पीठ वापरतो, म्हणजे भजे वगैरे आपले मस्त क्वालिटीचे होतात ह्या बेसन पिठाने.
मीठ,
तर हिरा बेसन पीठ तर मी आणलेले 2 पुडे.
मीठ आहे. मीठ आहे, मीठ हा मीठ.
का आता सोडायचं?
हे किचन किंग सुजी, म्हणजे गरा, आपला जो रवा असतो ना तो रवा. ती ह्यावेळेस पॅकिंग पूर्ण बदलून आहे, मला ओळखायला येईना.
याच्यात साबण ठेवू.
आणि हे मैदा.
साबणी, साबणी कुठे?
नाही नाही नाही, ही पिठी साखर आहे वाटतं.
साबणी
हां, ही पिठी साखर आहे आणि हा मैदा आहे.
तो मैदा
खाऊन पाहू ना याच्यातून कलर बदलून दोन्हींचे. हा म्हणजे पांढरा वाटतो आणि हा थोडासा असा वेगळा वाटतो.
वेगळा.
ते कशाला आणलं?
अगं साबण भरायला
ते खोके बाजूला ठेव ना तू.
कोणते?
साबणचे चार.
ते अगं ते साबण इकडे नाही घ्यायच्या.
मग
तुम्ही साबणीच खोकं नाही आणलं,
आणायचं पण.
राहिलं ना.
हम्म.
आणि त्याला डब्बा ते त्यांनी अगोदर आणून ठेवलं होतं.
हे बघ, कुर्ली साबण
आणि ही गूळ 2 किलो आपल्या दिवाळीसाठी.
काय
घरामध्ये 2 किलो गूळ आहे, कारण अनारशाला त्याला गूळ लागतो. आता अनारसे करणं होतं, पण त्यामध्ये आमच्या आणले फुलं तोडायला. तर हे आपले मनुके, खसखस, तर खसखसच्या 2 पुड्या आणि <clears throat> chole मसाला एकच सांगितलं होतं मी, कारण त्याची काही एवढी आवश्यकता पडत नाही.
तेच नाहीये. साबण
शक्यतो आपण काही म्हणजे लाडू स्वयंपाक असल्यावर शक्यतो भाज्या असतात, म्हणून मग एक एक प्रकारचे मसाले सांगितले होते.
लोकरे.
आणि आपली माचीस बॉक्स आणि ही खसखस, हे 2 पॅकेट सांगितले,
हे कशाला आहे?
50-50 ग्रॅम म्हणजे 100 ग्रॅम खसखस. भरपूर महाग आहे खसखस.
हे कशाला आहे ग?
अरे, हे कशाला आहे?
ठीक आहे, मेणबत्ती लावायला. हे मेणबत्ती सांगितलं होत्या दोन, हे साईडला ठेवू. आणि हे आपल्या जाळ्या आजी म्हणजे चिवड्यामध्ये टाकायच्या राहिल्या.
दोन नाही, हे पाच आहे. पाच आहे त्या.
तर आमचं तिकडं आहे ना अर्ध सामान तिकडं चाललेलं आहे, कारण आता तिकडे चिवडा बनवतात.
आजी.
हे ठेवलं का आपण. हे पहिले खोके आमचे वेदांतीने आणले. आणि क्लिनिक प्लस शॅम्पूच्या पुड्या, आमच्या घरी सर्वजण क्लिनिक प्लस शॅम्पूच वापरतात. आणि निशा मेहंदी, आत्याला लावायची मेहंदी. तरी आपले छोटे छोटे मसाल्याचे पॅकेट. ही मोती साबण एकच सांगितली, कारण काय होतं दरवर्षी दोन साबणी जरी आपण सांगितल्या तर त्यातल्या आहे ना म्हणजे एकच उरती आणि एक अशीच जाती, त्यामुळे मग म्हटलं यावेळेस आहे ना आपण एकच सांगू.
साखर दे बरं.
पिठी साखर घे. <laughs>
आले. पिठी साखर पुढे पिठी.
हे छोटे पॅकेट आहे ना मला बरे पडते, म्हणजे भाजी बनवायची असली का एक टॅमॅटोची तर मग एक पॅकेट एक पुडा टाकला की मग आम्हाला काम येतो, म्हणून हे एक पॅकेट असे छोटे छोटे पॅकेट सांगत असते मी.
इकडं आण, मी सांगतो कोणती. इकडं आण, नाही मी सांगतो तुला काय ते.
आणि मला आवडते खायला, म्हणजे भाजी एकदम छान होते.
खाऊन पाय म्हणा आधी. जाय.
खाऊन पाय मग.
मग आजीला सांग.
आणि हा आपला अंबारी चटपट मसाला आणला होता 250 ग्रॅम.
खाऊन पाय ना.
हे फेरलो मीठ पुड्या 4. हे पूर्ण किराण्यातलं सामान आहे, म्हणजे आपलं स्टेशनरी. आणि ही लाल मिरची पावडर बदलून आली बरं, अंबारीची आणायला पाहिजे होती, कलर नाही सांगता येणार कारण ही पण नवीन आली. आता हळदीची पावडर, ही हळद बरोबर आणि समाधानची हळद वापरतो आम्ही. समाधानचे पापड, समाधानची हळद तर भरपूर वस्तू आहेत ना, तर समाधानच्या चांगल्या निघतात, तर त्या आम्ही वापरत असतो. ओय गोलू शांत बस. आणि शेरा पॅकेट तर मी परिवार सांगितला होता, त्यामुळे मी शेरा आणला. आणि आपली विको वज्रदंती आमच्या दादाला लागती. हे जिरा, हे आपली बडीशोप खाण्यासाठी, तर ही कच्ची बडीशोप आणलेली. आणि ही डेटॉल साबण एक. पुढे तर फुटायला लागले अगं. आपला खाण्याचा ओवा आपण समाधानचा आहे. आणि ही विलायची, तर आपल्या लाडूला त्याला विलायची लागते, तर ही विलायची आणली होती. मिरचीचे पुडे तर ते 3 आणले होते. मसाला आपलं मनुको. आणि ही जी भाजलेली बडीशोप आहे, धना बडीशोप, तर ती सुद्धा आणली. म्हणजे आमच्या घरामध्ये 2 प्रकारची बडीशोप खाते, म्हणून हे 2 पॅकेट आणली. ओय शांत बस. एक ब्रश आणला, ब्रश 2 सांगितले होते मी, आणले का? हे 2 ब्रश. आणि हे आपले उटणे, तूप छोटं का बरं दिलं? एक्स्ट्रा लिहिलं नाही त्यात.
तेवढंच लिहिलेलं आहे तू.
नाही, 250 ग्राम लिहिलं ना तू?
मग
नाही हो, 250 ग्राम लिहिलं होतं का तू?
हे बघा.
काय तुला प्लेट
आणि हे आपली नीळ असती ना, तर ती म्हणजे जे पांढरे कपडे असते त्यांच्यासाठी. तर हे आमच्या दादांच्या कपड्यासाठी नीळ. आणि हे आपलं पॅराशूटचं तेल वापरतो आम्ही. तर हे तेल मी 500 ग्रॅम लिहिलं होतं, हे सुद्धा कमी आलं.
पॅराशूट तेल.
त्यात मला यादी चेक करावं लागेल एकदा. आणि ही मोहरी, ही पण मी 200 ग्रॅम लिहिली होती. आणि हा कोलगेट
टूट टूट
टूथपेस्ट, इथे आपलं शॅम्पू. आणि ह्या पुड्या मला थोडं आता हे फोडल्याशिवाय कळणार नाही याचा कलर कसा आहे.
मिरची.
पण सामान छान असतं त्यांच्या दुकानामधलं. या 4 घासणी. आणि ही आपली पूजेसाठी जी सुपारी लागती तर ती लाल सुपारी, आणि ही ओवाळण्यासाठी लागती म्हणून ही, तर ही कमी पडणार, ही अजून आणावं लागेल, पण ती आम्ही ज्यावेळेस करदोरे आणू का त्यावेळेस आणू. तर ही सुपारी. आणि हे आपलं
अगरबत्ती. अगरबत्ती.
अगरबत्ती ही
हा मग मी तेच म्हणतो ना.
नवीनच आहे, म्हणजे मी नाही बघितली अगोदर, आपल्याकडे वेगळे वापरत होते, त्यावेळेस ती पण बदलून आली. आणि ही रांगोळी, कारण दिवाळीसाठी लागती रांगोळी, तर ही रांगोळी कलरची आणि ही 2 किलो आणली होती. तर कलरची रांगोळी अजून आणावं लागेल आम्हाला. तर मी किराण्यामध्ये लिहिली होती. तर ही आणली रांगोळी. आणि अजून काय राहिलं, साबणाचे बॉक्स राहिला.
हां.
आणि आता यादी चेक करावं लागेल मला याच्यात. आणि हे पण 2 सांगितले होते मी. तर आता सर्व सामान जे आहे तर ते मी बघून घेतलं, चेक करून वगैरे घेतलं. आणि अशी आमची आता दिवाळीची तयारी सुरू झालेली आहे.
बिस्किट एक 4 रुपये
तर आता <laughs> तर वेदांतीचं बघा तिकडं काय चाललंय. वेदांती आता किमती बघू राहील त्याच्यावरची किती किमती मग वेदू.
नाही वेदू
तर व्हिडिओमध्ये तुम्हाला बाळाचा भरपूर आवाज आला असेल तर तो खेळत होता आणि थोडासा म्हणजे चिडला पण होता, कारण की त्याला खाली का खेळायचं होतं, पण खाली काढलं असतं तर मग त्यांना सामान वगैरे तोंडात घालायला सुरुवात केली असती, त्यामुळे मी त्याला झोळीमध्येच ठेवलं होतं.
1 2 3 4 पप्पा आओ पप्पा आओ
हो.
एवढेच कुठले
300 रुपये.
तर आता आज आहे धनत्रयोदशी, तर आज आहे सोने खरेदी करायचा दिवस. तर भरपूर जण आज सोने खरेदी करतात आणि सोन्याचे भाव तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, 1,35,000 पर्यंत गेले वाटतं जवळपास.
तुम्हाला बिस्किट लाग.
कमी झालं, कमी झालं.
1.35 ना? हां, कमी झालं का?
अय, आमचा व्हिडिओ बनव.
किती झालं?
5-7 हजारांनी कमी झाले.
आई.
हा का?
आई आई.
काल परवा दिवशी मी बघितली होती रेंज, परवा दिवशी, त्यावेळेस 1,35,000 होते ना.
आई.
हां.
माझा व्हिडिओ बनव.
तर आता इकडे आमची वेदांती बसली. आता तुमचं करू का? बोल, काय होतं?
तर एकत्र फिल्म दोघं.
दोघं?
नाही काय?
अगं, आपले सबस्क्रायबर फॅमिली भरपूर मोठी आहे आणि त्यामध्ये एवढे पुढे कसं काय पुरते?
मग किती पुरते?
किती देणार तू?
मला जसं आवडतं तसं करा.
तर इकडं आमची वेदांती बसलेली तिचा माल घेऊन, आहे का नाही? तिचा खाद्यपदार्थ तिनं तिच्याजवळ घेतले.
नाही बोलायचं.
का बरं ग? बोल ना, बोल. तर आमच्या वेदूला आहे ना, आता ती मला सांगती की मला वेदू म्हणा. तर तिचं नाव खरं नाव जे आहे तर ते आहे वेदांती. तर तिला वेदू, ती म्हणती घरी जे आहे ना ती मला वेदू म्हणत जा रेग्युलरली. तर आम्ही तिला पिलू म्हणत होतो, तर आता पिलू आवडत नाही, ती पिलू नाही आता आहे ना, छोटी नाही तू आता. ती आता स्कूलमध्ये जायला लागली, त्यामुळे तिला आता वेदू म्हणणार आहे आम्ही. आणि बोल, पटपट बोल.
कसा आवडला आमचा व्हिडिओ?
हां, अजून आता मला तरी काय माहिती तुला काय बोलायचं.
तुम्ही आमचा व्हिडिओ बघायला आला असले तर
स्पष्ट बोलायचं, थोडं मोठ्यानं बोलायचं, त्यांना आवाज पण गेला पाहिजे, माईक नाही तुझ्याकडं. आणि काय झालं थोडासा, तर यामध्येच मला झाली आहे सर्दी, तर त्यामुळे तुम्हाला माझा जो आवाज आहे तर तो येत नसेल, कारण मला थोडं जास्त सर्दी झाली.
हे बिस्किट.
हां हां, बस आता बस. आणि बोल आता. तर इकडे आमचं बाळ मांडीवर आहे, है का नाही? त्याला खाली थांबा वाटाना, झोळीमध्ये थांबा वाटाना. त्याला वाटतं मला पण गप्पा माराव, म्हणून ते येऊन बसलाय मस्त.
अगं हसत हसत का?
कसं?
हसत दाखवायचं काही कप्पे काढून.
मग? अगं मी बाळ नाही दाखवत ना.
आणि आता काय म्हणलं?
अगं मी काय म्हणलं, मी फक्त म्हणलं मांडीवर बसलेलं आहे. तर आमची वेदू काय म्हणती, बाळाला कपडे घाल आणि मग दाखव, तोपर्यंत बाळाला दाखवू नको. मी नाही दाखवत तसं.
आई तुला खेचायला.
होय गोलू. झालं.
ते डेटॉल साबण आणि ते कुठे आहे?
आहे, मी डेटॉल नव्हती लिहिलं बरं का, लिहिली बरं का, मेडिमिक्स लिहिली होती.
कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे?
तर त्यांनी डेटॉल दिली. हे काय?
हां.
कुठे घेतो?
आणि साखर जी असती तर ती आम्ही म्हणजे कारखान्याची साखर भेटते आम्हाला, तर त्यामुळे आम्ही साखर वगैरे आणत नाही. तर साखरची जी गोणी आहे तर ती अगोदरच आणून ठेवली होती, तर त्यामुळे आमच्या इकडं साखर देखील कमी होती. आणि घरची जर शेंगदाणे असेल तर शेंगदाणेसुद्धा आणायची आवश्यकता पडत नाही, परंतु आम्ही भुईमुग पेरला नव्हता, त्यामुळे शेंगदाणे वगैरे आणावं लागते. तर तुमच्याकडे झाली का दिवाळीची खरेदी वगैरे? आणि झाली असेल सर्वांची जवळपास, कारण की आता दिवाळी आली आहे अगदी 2 दिवसावरती. आणि आमचे जे झेंडूची फुलं आहेत तर ते दसऱ्याला निघाले होते आणि उद्या आणि परवा तर 2 दिवस ते फुलं देखील तोडायचे आहेत. तर उद्या बायका लावलेल्या आहेत, तर त्या येणार आहेत फुलं तोडण्यासाठी. आणि आम्ही जी फुलं आहेत तर ते आम्ही नगरला नेत असतो, कारण की इथं दिवाळीच्या दिवशी एवढं म्हणजे पॉसिबल होत नाही पूर्ण विकणं. तर 2 एकर आमचे जे फुलं आहेत तर ते लावले होते आम्ही झेंडूचे, कारण की डाळिंबाचा बाग असल्यामुळं आम्ही फुलं करतोच 2-3 वर्षापासून, तर ते आम्हाला ठेवावंच लागते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आमची तयारी देखील कशी वाटली ती देखील सांगा. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला एक लाईक करा, चॅनलला नक्कीच शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या जे नोटिफिकेशन आहे तो हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि वेदू, बाय कर सर्वांना. चला तर आपण पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.